ठाणे महानगरपालिकेचा पुढील लोकशाही दिन सोमवार दिनांक पाच जानेवारी रोजी आयोजित करण्यात आला आहे. नागरिकांनी जानेवारी महिन्याच्या लोकशाही दिनाच्या पंधरा दिवस आधी म्हणजे बावीस डिसेंबरपूर्वी त्यांचे अर्ज आणि निवेदनं महापालिका भवन नागरी सुविधा केंद्र येथे दोन प्रतीत सादर करावे, असं आवाहन ठाणे महानगरपालिकेच्या वतीने करण्यात आलं आहे. मुख्यालयातील लोकशाही दिनामध्ये परिमंडळ लोकशाही दिनात ज्या नागरिकांनी आपले निवेदनं सादर केले आहेत, तसंच ज्या निवेदनावर एक महिन्यापर्यंत कोणतीही कारवाई झाली नाही अशा निवेदनांचा यावेळेस स्वीकार करण्यात येईल, अशी माहिती देखील महापालिकेने दिली आहे. अर्जदाराने एका अर्जात एकच तक्रार सादर करावी, एकापेक्षा जास्त तक्रारी असलेला अर्ज स्वीकारला जाणार नाही, असं देखील या निमित्ताने सांगण्यात आलेलं आहे. राजकीय पक्षाच्या, नगरसेवकांच्या, संस्थेच्या लेटरहेडवरील अर्ज, अंतिम उत्तर दिलेलं आहे किंवा देण्यात येणार आहे अशा प्रकारने केलेला अर्ज, तक्रार वैयक्तिक स्वरूपाची नसेल तर अर्ज स्वीकारले जाणार नाहीत, असे देखील या निमित्ताने सांगण्यात आलं आहे. भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.